नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याला फॉलो करायला विसरू नका. साड्यांचा महासेल लागलेला आहे, महामेला, super sale, bumper jumbo offer लागलेली आहे. पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटची खूप साऱ्या व्हरायटी रोजच्या रोज आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कस्टमर परत पोहोचवत आहेत. कस्टमर आपल्याकडे येतात, ते सॅटिस्फाईड होतात. ते स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. लवकरात लवकर पनवेलला पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट कर. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं मोठंच्या मोठं भव्य दिव्य असं होलसेलचं दुकान आहे. तर रोजच्या रोज आम्ही नवीन नवीन व्हिडिओ अपडेट करतो. सर्वप्रथम आता तुम्हाला दाखवतो, खूप सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे ऑर्गन्झा सिल्कमध्ये डायमंड विथ डायमंड. बघू शकता, सुंदर अशी व्हरायटी, त्याचे कलर सुद्धा तेवढेच सुंदर आहेत. खूप सारे डिझाईन्स आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, त्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन डिझाईन बघता येतील. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या संधीचा लाभ घेता येईल. तर तुम्ही बघू शकता, सुंदर सुंदर व्हरायटी आलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरे पण डिझाईन दाखवणार आहे. खूप सारे नवीन नवीन व्हरायटी आलेले आहेत आपल्याकडे.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастера.
तर बघू शकता, ऑर्गन्झामध्ये विथ डायमंड मोरची डिझाईन येणार, सुंदर अशी व्हरायटी, खूप सारे सुंदर सुंदर कलर घेऊन आलेले आहेत. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे जम्बो मेगा ऑफर लागलेले आहेत. तर पनवेलला तुम्ही लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांचा, नवीन नवीन ऑफर्सचा तुम्हाला लाभ घेता येतील. छान छान डिझाईन आलेले आहेत, छान छान कलर डिझाईन, एकदम नवीन टू नवीन, पॅक टू पॅक माल आलेला आहे. शानदार व्हरायटी आलेले आहेत. तर स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मंडळी बघू शकता, आता खूप सुंदर अशी variety organza with Swarovski work, मोराचं काम तुम्ही बघू शकता. याच्यावर डायमंडचा पूर्ण काम केलेलं आहे. याचा पदर सुद्धा खूप सुंदर आहे. याचा कलर बघा तुम्ही, आकाशी कलर मध्ये खूप सुंदर असे मोर दिसतात आहे. वाईन कलर मध्ये तुम्ही बघू शकता, छान छान व्हरायटी आलेली आहे, एकदम सुंदर व्हरायटी फ्रेश टू फ्रेश आलेली आहेत. कलर कॉम्बिनेशन एकदम फ्रेश आहेत. तर नवीन नवीन माल घ्यायसाठी तुम्हाला जर नवीन नवीन मालाची खरेदी करायची असेल तर सर्वोत्तम पर्याय तुमच्याकडे जर कुठला असेल तर तो म्हणजे द्वारकाधीश साडी सेंटर पनवेल. इथे आल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर सुंदर नवीन नवीन व्हरायटी भेटेल. शिवाय त्याच्यावर डिस्काउंट सुद्धा लावलेला आहे, पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटची ऑफर लागलेली. साड्यांचा महामेला म्हणजे साड्यांची जत्रा, एक प्रकारे आपल्या गावात जत्रा कशी असते त्याचप्रमाणे आपल्याकडे साड्यांची जत्रा भरलेली. खूप व्हरायटी आलेले आहेत, दोनशे रुपयापासून आपल्याकडे व्हरायटी आलेली आहेत. तर या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगेल की जे प्रत्येक ठिकाणी हल्ली मान्सून धमाका सेल लागलेले आहे, ऑफर लागलेली आहेत, पन्नास रुपयाला साडी, सत्तर रुपयाला साडी, तीस रुपयाला साडी, शंभर रुपयाला साडी, तर त्या तीस पन्नास शंभर रुपयाच्या साड्या तर आपण लावू शकत नाही. दुसरी गोष्ट, आपल्या नातेवाईकांना सुद्धा गिफ्ट करू शकत नाही. तर नवीन व्हरायटी घ्यायला चांगली व्हरायटी घ्या कमी बजेटमध्ये, दोनशे सव्वा दोनशे अडीचशे पासून माझ्याकडे खूप प्रिंटेडच्या व्हरायटी आहेत, कॉटनच्या व्हरायटी आहेत, काठपदरमध्ये व्हरायटी आहेत.
तर आता व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. खूप सुंदर अशी व्हरायटी घेऊन आलेलो ऑर्गन्झा विथ टिश्यू वर्क मध्ये मोराचा वर्क आहे, पूर्णच्या पूर्ण असा बुट्टा बघू शकता तुम्ही. कलर सुद्धा खूप सुंदर सुंदर लावलेले आहेत तुमच्या समोर. याशिवाय तुम्हाला याचा डेमो बघायचा असेल तर डेमो सुद्धा आपल्याकडे नेहमीच प्रमाणे रेडी आहे, तो सुद्धा बघू शकता तुम्ही.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा.
हो, माझ्या आईला जाऊन सांगा, माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा. मी गोविंदा गोविंदा गोविंदा, मला लगीन करायचंय औंदा.
सांग र गोंड्या, सांग र गोंड्या, काय तुझ्या मनामंदी? सांग र गोंड्या, सांग र गोंड्या, सांग माझ्या कानामंदी. अंगारों का अंबर सा लगता है मेरा.
हो, माझ्या आईला जाऊन सांगा, माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा. मी गोविंदा गोविंदा गोविंदा.
आता सुंदर फॅन्सी नवीन खूप सुंदर अशी variety catalogue piece organza with diamond work hand work मध्ये तुम्ही बघू शकता. सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे. कलर देखील खूप सुंदर सुंदर आहेत. त्यानंतर ह्याच व्हिडिओमध्ये याच्या पहिले पण तुम्हाला याच्यामधले डिझाईन दाखवले मी. नवीन नवीन व्हरायटींचा खजाना आलेला आहे. खूप सारे डिझाईन्स आहेत, खूप सारी नवीन नवीन बुट्टी आलेली आहे. तुम्ही ती बुट्टी सुद्धा बघू शकता. सुंदर अशी डायमंडनी भरलेली डिझाईन आहे. याशिवाय याचे कलर सुद्धा खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून नवीन नवीन साड्या तुम्हाला बघता येतील. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहिले तर तुम्हाला याच्या पुढच्या सुद्धा डिझाईन बघता येतील. शिवाय आमचा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. त्यांना सुद्धा या संधीचा लाभ घेता येतील, त्यांना सुद्धा या डिझाईन बघता येतील. याच्यानंतर तुम्हाला खूप सुंदर अशी नवीन व्हरायटी दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. शिवाय स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. तर कंटिन्यू आता व्हिडिओला बघत राहा, तुम्हाला नवीन अजून एक व्हरायटी दाखवणार आहे.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची.
तर वळूया नेक्स्ट व्हरायटीकडे. खूप सुंदर अशी variety, fancy organza with tissue work, batik shibori design with diamond. Colour बघू शकता, पूर्ण जरीनी भरलेला पदर येणार, पूर्ण अखंड वर्क डायमंडनी भरलेली साडी येणार. कलर खूप सुंदर कलर आहेत. मोरपीस कलर पण बघू शकता तुम्ही, छान कलर आहे. नवीन नवीन साड्यांचा खूप सारा कलेक्शन आलेला आहे आपल्याकडे पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर. हा बघू शकता, mango orange colour, bandhani design, shibori batik design, खूप साऱ्या डिझाईन्स आलेले आहेत. हा वाईन कलर सुद्धा खूप सुंदरच आहे. याशिवाय आपला डेमो सुद्धा रेडी आहे. नेहमीप्रमाणेच डेमोवर आपण लावलेला कलर खूप सुंदर असा कलर आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवतोय, बघू शकता.
आ गया आ गया दिल चुराने मैं आ गया.
तर मंडळी, खूप सुंदर सुंदर साड्यांचा खजाना घेऊन आलेला आहे पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे महा जम्बो सेल लागलेला आहे, मेगा ऑफर लागलेली आहे. बघू शकता, लिनन कॉटन मध्ये Swarovski diamond work, cutwork border येणार. खूप सुंदर अशी डायमंडनी भरलेली बॉर्डर येईल. सुंदर सुंदर कलर्स आहेत, लाईट कलर्स आहेत. याच्यात तुम्हाला डिझाईन्स पण बघायला भेटतील. खूप सुंदर असे कलर आलेले, पॅटर्न आलेले, डिझाईनचा आपल्याकडे खजाना आलेला आहे. ही डिझाईन सुद्धा बघू शकता, सुंदर अशी डिझाईन आहे रेनबो मध्ये. याचे कलर सुद्धा खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. छान छान कलर डिझाईन्स आलेले आहेत. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांचा लाभ घ्या, आनंद घ्या. छान छान व्हरायटी आलेले आहेत. सर्वचे सर्व कॅटलॉग पीस, सुंदर व्हरायटी, नवीन नवीन व्हरायटी आलेले आहेत मित्रांनो. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. यानंतर तुम्हाला दाखवणार आहे वेगळी व्हरायटी, याच्यापेक्षा सुंदर व्हरायटी. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या.
For all you people in love, check out this one. Swig it, swig it.
मंडळी, बघू शकता, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेली आहेत. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. बघू शकता, छान fancy variety organza with Swarovski work. Work बघू शकता, सुंदर असा वर्क आहे. पूर्ण जरीनी भरलेली साडी येईल. शिवाय याचे कलर सुद्धा बघू शकता आपल्याकडे. पूर्ण मोर पदर येणार. मँगो कलर किती सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट बघू शकता तुम्ही. मोरपीस कलर आहे, पीच कलर. शिवाय याचा तुम्हाला डेमो सुद्धा दाखवतो. खूप सुंदर असा डेमो आहे, बघू शकता. आपला डेमो सुद्धा रेडी आहे.
हाँ, मिठे पान दी गलोरी, लट्ठा सूट दा लाहौरी, फट्टे मारती फिलौरी, जुगनी मेल मेल के कूद बांध के चक चकोटे जावे। मौला तेरा माली, ओ हरियाली जंगल वाली, तू दे घर गाली पे ताली, उसके कदम कदम रखवाली। ऐवे लोक लाज की सोच सोच के क्यों है आफत डाली, तू ले नाम रब का नाम साईं का.
तर आता तुम्हाला दाखवणार आहे युनिक डिझाईन. याच्या आधी पण दाखवले तुम्हाला त्यातले दोन डिझाईन, आता त्यातलीच अजून एक सुंदर डिझाईन आलेली आहे. बघू शकता, मोरपीस कलर विथ सिरोस्की वर्क. पदर खूप सुंदर येणार, मोर येतील, हत्ती येतील, छान कलर्स आहे. त्यानंतर हा राणी कलर सुद्धा, डाळिंबी कलर, एवढाच सुंदर कलर येणार.
छान छान व्हरायटी आलेली आहे मंडळी. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांचा, नवीन नवीन ऑफरचा लाभ घ्या. छान व्हरायटी आहे. कलर्स बघू शकता तुम्ही, ओनियन कलर, त्यानंतर हा कलर तर फारच सुंदर आहे, आकाशी colour, just looking like a wow, super colour, super design. Naveen Naveen patterns आलेले आहेत, संधीचा लाभ घ्या. मँगो कलर तर एव्हर ग्रीन कलर, सुपर. याचा कॉन्ट्रास्ट बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कॉन्ट्रास्ट आहे. मँगोला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट. याशिवाय याचा डेमो सुद्धा वाईन कलर मध्ये खूपच अफलातून असा डेमो आहे आपल्याकडे, बघू शकता. सुंदर डेमो आपल्याकडे रेडी आहे.
ए सकल बना सकल बना फूल रही सरसों, सकल बना फूल रही सरसों, सकल बना अम्बुआ फूटे टेसू फूले, अम्बुआ फूटे टेसू फूले.
तर मंडळी बघू शकता, सुंदर colours, onion colour, total English colours येतील. Linen cotton with Swarovski diamond work, छान कलर्स लावलेले आहेत तुमच्या समोर, बघू शकता. एकशे एक मस्त छानपैकी व्हरायटी आलेली आहे, सुंदर व्हरायटी आलेली आहे. शिवाय याच्यात दुसरी डिझाईन आहे, खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, तुम्हाला डिझाईन पण दाखवतो. छान छान डिझाईन आहे, बघू शकता. कलर्स बघा, खूपच सुंदर असा कलर. त्यानंतर हा कलर बघू शकता, छान कलर्स येणार, व्हरायटी सुंदर आहे. तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा, नवीन नवीन साड्यांचा लाभ घ्या, ऑफरचा लाभ घ्या. आमचा व्हिडिओ आहे त्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे ऑफर्स, नवीन नवीन साड्यांचे तुम्हाला जे डिझाईन्स आहेत बघता येतील. खूप साऱ्या डिझाईन्स येतात आपल्याकडे, रोजच्या रोज नवीन नवीन डिझाईन्स येतात. तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला या संधीचा लाभ घेता येतील. याच्यात अजून खूप सारे डिझाईन्स आलेले आहेत, सर्व व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, शेअर करू शकत नाही. तर सर्वप्रथम परत तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे की मान्सून धमाका लागलेला आहे, खूप सुंदर अशा नवीन नवीन व्हरायटी घेऊन आलेल्या आहेत. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत आपल्याकडे. तर या सर्व साड्यांचा लाभ घ्यायसाठी आमचा जो इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला सर्वप्रथम फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे मित्रमैत्रिणी शिवाय नातेवाईक आहेत त्यांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आमच्या या ऑफर्स, आमच्या या डिझाईन्स त्यांच्यापर्यंत पोहोचत. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला ॲड्रेस मिळत नसेल तर ॲड्रेस तुम्ही मागू शकता. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. धन्यवाद.
तेरे संग बना हूँ मलंग तो सब है दंग, हुई ये दुनिया मुझसे तंग.
लाई है उमंग एक तरंग, बाज मृदंग तो बदले ढंग, फिरूं मैं बन के तेरा जोगी.